घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Prizm Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Prisium Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.
प्रिया चव्हाण आत्महत्या प्रकरणी माजी नगराध्यक्षा प्रणाली माने यांना तात्काळ अटक करा, शिवसेना ठाकरे पक्ष शिष्टमंडळाची मागणी. जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन दिले निवेदन. माटेवाडा येथील प्रिया पराग चव्हाण हिचा मानसिक छळ करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलेल्या भाजप पक्षाच्या देवगड माजी नगराध्यक्षा प्रणाली मिलिंद माने व त्यांचा मुलगा आर्य माने यांना तात्काळ अटक करा. प्रणाली माने यांचे पती मिलिंद माने यांच्या फोनचे सीडीआर तपासून त्यांचीही चौकशी करा. प्रिया चव्हाण यांना या अगोदर मारहाण झाल्याचेही माहिती असून तिच्या आत्महत्येअगोदर घटनास्थळावर कोण कोण आले, कोणाच्या गाड्या आल्या याचा सीसीटीव्ही फुटेजद्वारे तपास करून या प्रकरणाची निपक्षपातीपणे चौकशी करावी आणि आरोपींना कठोर शिक्षा द्यावी, अशी मागणी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहीकर यांची भेट घेऊन केली. त्याबाबतचे निवेदनही देण्यात आले. यावेळी माजी आमदार वैभव नाईक, माजी आमदार परशुराम उपरकर, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, महिला जिल्हा प्रमुख नीलम पालव, देवगड तालुका प्रमुख रवींद्र जोगल, देवगड महिला तालुका प्रमुख हर्षा ठाकूर, देवगड नगरसेवक विशाल मांजरेकर, विभाग प्रमुख विकास कोयंडे, माजी सभापती रेश्मा सावंत, शाखा प्रमुख गौरव सावंत आदी उपस्थित होते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, सावंतवाडी माटेवाडा निर्माण प्लाझा येथील प्रिया पराग चव्हाण हिचा मानसिक छळ करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी देवगड येथील प्रणाली मिलिंद माने व त्यांचा मुलगा आर्य माने यांच्यावर सावंतवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी प्रिया हिचे वडील विलास तावडे यांनी सावंतवाडी पोलीस ठाण्यात रविवारी तक्रार दिली आहे. प्रणाली माने या भाजप पक्षाच्या देवगड नगर पंचायतच्या माजी नगराध्यक्ष व विद्यमान नगरसेविका आहेत. त्यामुळे या प्रकरणात राजकीय हस्तक्षेप होत असल्याने प्रणाली माने आणि आर्य माने यांना पोलिसांनी अद्याप अटक केलेली नाही. त्याचबरोबर या प्रकरणात प्रणाली माने यांच्या पतीची देखील चौकशी करावी. घटनेनंतर प्रकरण मिटविण्यासाठी माने कुटुंबियांनी कोणाकोणाला फोन केले त्याचे सी डी आर तपासावेत. प्रिया चव्हाण यांना मारहाण झाल्याचीही माहिती असून तिच्या आत्महत्येअगोदर घटनास्थळावर कोण कोण आले, कोणाच्या गाड्या आल्या याचा सी सी टी व्ही फुटेजद्वारे तपास करण्यात यावा. प्रिया चव्हाण यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी निपक्षपातीपणे या प्रकरणाची चौकशी करावी आणि प्रणाली माने आणि आर्य माने यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
चव्हाण यांचा काल दुर्दैवी दोन दिवसापूर्वी आत्महत्या केली आणि ही आत्महत्याला प्रवृत्त केल्याबद्दल काल पोलिसांनी गुन्हे नोंद केले आहेत. आमचं पोलिसांना अधीक्षकांना भेटून आम्ही निवेदन दिलेलं आहोत. माननीय माजी आमदार परशुराम उपरकर, सतीश सावंत, सुशांत नाईक, आमचे देवगडच्या नगरसेविका सगळे आणि शिवसेनेचे पदाधिकारी, आम्ही सगळ्यांनी जाऊन निवेदन दिलेलं आहे की या ह्याचा सखोल अशी चौकशी व्हावी आणि आमच्या माहितीनुसार या चव्हाण मॅडमांना आधी काही दिवसापूर्वी काही लोकांनी मारहाण केली होती. त्या मारहाणी करणारे कोण होते, त्याला गाडी कोणची घेऊन गेलेली आणि मानेबाईंवर ज्या नगराध्यक्ष भाजपच्या माजी नगराध्यक्ष आहेत आणि त्यांच्या पत्नी पतीची सुद्धा चौकशी केली पाहिजे. त्याचबरोबर ते भाजपचे पदाधिकारी असल्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या दबावामुळे या तपासामध्ये कुठलाही फरक पडता कामा नये. त्याचबरोबर त्यांची भाजप नीतिमत्ता ज्या गोष्टी सांगतो आणि आज संपूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये महिलांवर अत्याचार होत असताना आज भारतीय जनता पार्टी त्यांना नगरसेवक म्हणून कसं काय आपल्या पक्षात ठेवतं, त्यांची पक्षातून हकालपट्टी झाली पाहिजे आणि या विरोधात भारतीय जनता पार्टी सातत्याने बोलणारे महिला नेत्या किंवा इथले पदाधिकारी काय करतायत हा प्रश्न आम्हाला आमचा भारतीय जनता पार्टीला आहे आणि यासाठी कडक कारवाई नाही झाली तर निश्चितपणे शिवसेना महिला आघाडीतर्फे आणि देवगडवासियांतर्फे आम्ही तीव्र आंदोलन करू.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाने सावंतवाडी माटावाडा येथे चव्हाण कुटुंबियांची भेट घेऊन कुटुंबियांचे सांत्वन केले. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत कासार, उपजिल्हा संघटक शब्बीर मणियार, सावंतवाडी तालुका प्रमुख मायकल डिसोजा, श्री नाटेकर आदी शिवसैनिक उपस्थित होते. Number one Nirdhar news, Sawantwadi.